मला सोडून खायला का एकटं एकटं काय खायला?
खीर आहे खीर.
मला सोडून पोटात दुखल तुमच्या, पोटात दुखेल, लय दुखेल.
खाणाऱ्याच्या पोटात दुखत असते.
माझं मन गेलंय त्यात, मला सोडून खाल्लीस, पोटात लय दुखाल,
पोटात बिटात माझ्या का दुखत नसते,
लय दुखाल,
माझं दुखत नाही. पळा
दुखतंय बघा. मला राहू द्या,
पळा हागरी हावरी.
राहू द्या मला, मला सोडून खातायचं.
खीर पाहिजे, कुल्लडवाली खीर आहे हो.
बायकोला कोण सोडून खात असतंय? बायकोला मला मला द्या की.
<laughs> धर धर ये धर खा. अरे घे शेंबूड
Thank you thank you thank you.
शेंबूड शेंबूड असं असतं ना.
एकच खावा, माझा पडला आता त्यात. ई नवऱ्यानं आमच्या शेंबूड हा कसं भारी लागतं म्हणता माझा नवरा शेंबूड, तुझं शेंबूड सुद्धा खातोय माझा नवरा.
दुबे धाब्याची खीर आहे, कुल्लडवाली खीर. यातच बनवते ती याला ना
अजून काय माहिती भीती सांगा की, काय नुसती कुल्हडवाडी खीर आहे.
खाव्याची खीर, कुल्लडवाली खीर. लो खाओ गए. मित्रांनो, कुल्लडवाली ही खीर आहे आणि आम्ही आस्वाद घ्यायला लागलो. लय भारी असते, काय सांगायचं तुम्हाला, लय भारी.
म्हणून तर बायकोला सोडून खाते ती, म्हणून तर बायकोला सोडून खाते ती.
ह्या व्हिडिओच्या नादात संपत आले, खायचं तर खाणे जा तिकडे.
ठेवा मला, ठेवा. आता काय करू
झालं आता एवढंच राहिलंय की
बघा. मला एवढी खीर ठेवली, भरून वाटी होती, एवढी ठेवली.
एवढंच आहे राहिली. हे मित्रांनो, शेंबूडवाली खीर खावा.
आता खाल्लं पोट भरून तुम्ही ना, तर मला असं म्हणा.
शेंबूडवाली खीर मस्त एक नंबर. तसं नाही, शेंबूडवाली म्हणताना शेंबूडवाली नाही असं चिडवा लागलोय, पण ही खीर कुल्लडवाली एक नंबर असते मित्रांनो. काय सांगायचं, UPमध्ये दुबे धाब्यात एक नंबर. आहा, मनसोक्त असं खवड ती पण एकच आणलंय कुल्लड ही.
तुम्ही मला आणलं होतं, तुम्हाला थोडीच आणलंय.
आता पुढच्या बारी मी गेलो मग मला कशाला दिली, मला खवळ कशाला खवळली होती, खवळायचं असं होय, नवऱ्याला सोडून जाय नाही हे शेंबूड.
जाय नाही इथनं नरड्यातनं खाली माझ्या म्हणून.
उद्या जेवणात तुम्हाला तीच देणार आहे बघा नाश्त्याला.
काय?
सकाळ सकाळ.
काय?
काय नाही, त्यांना कळलं, मित्रांना कळलं तुमच्या काय म्हणली ती, तुम्हाला नाही कळून द्या.
काय नाही. <laughs> शेंबूड. मित्रांनो, संध्याकाळी झोपायच्या आधी खीर खाऊन झोपायची, लय मजा असते वेगळी.
हां, त्यांना सांगा वेगळी मज्जा, त्यांना काय माहीतच नाही.
ही बघा, ही खीर खायला लागली.
तुम्ही खाल्ली तर मी काय बोलली तुम्हाला?
ये हॅ, अर्ध्याच्या खाली खाऊन टाकलो मी, सगळीच खाऊन टाकली. थोडी राहिली तेवढी 2-4 चमचे एका घासात संपवली असती मी ती, कळलं?
असू द्या, मी टिकून टिकून खाते तुमच्या आणि बघ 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 खात नाही.
असं त्या म्हशीला बसा ठेवल्यावर कसं ते म्हैस असं असं करते त्या टोपल्यासारखं असं असं चव देऊन कुठं खाते, आणि मग लाळ टाकते, त्यात शेंबूड टाकते आणि मग ती चव करून खाते.
मग ती म्हैस कसं चव देऊन खाते का नाही तसं खाते.
तसंच चालू आहे तुझं.
माझं तिच्यागत नाही चालू.
शेंबूड बघावं की काय मग काय फिरवाली चमचा मग.
विचार चालू आहे तुमच्या तोंडावर हा ना हो. लय बोलायला लागलायसा तुम्ही.
हां, हान माझ्या तोंडावर, माझ्या तोंडावर आणि ते हिला बकनाच तुला जाग्यालाच.
मग भूक ना मला करताल की लवकर.
हा मग एवढंच असंच
प्लॅन करून ठेवा सगळा.
प्लॅन करायचो काय मी? प्लॅन बिलॅन नसते माझ्याकडं, on the spot, on the spot गपचप खाय, शेंबूड खायलीच.
गप बसा की. अहो पाणी भरलं,
जा, ते पाणी भरलं इथे, शेंबूड खायचं जरा आता. हा? येलं. मित्रांनो, कुल्लडवाली जी खीर आहे ना ती एक नंबर असते.
लय भरलं.
मग कमी कर की परत ना, कमी कर आणि मग त्यात हिटर टाक परत मग.
बंद केलं.
हा, इथे UP मध्ये काय नाही टेन्शन याचं, लाईटीचं बिटीचं, म्हणजे लाईटीचंच टेन्शन आहे लई.
तुमच्या व्हिडिओच्या नादात गेलं पाणी सगळं.
पण कसं आहे माहिती आहे का, टेन्शन म्हणताना आपल्या तिकडं कसं 24 तास लाईट असल्याने असती, तेवढंच 5-10 मिनटं गेली तर गेली, नाही तर कुठं काय तर खोळांब बसलं तेव्हाच लाईट जाती. नाहीतर मग इथं बळण पण घालवती ती, कोणाचं काय कोण ऐकत नाही ना, सोडत नाही ना, काय नाही. सगळं पोलीसवाली तसली, ती माणसं पण तसली, सगळं तसंच आहे. काय नाही सुधारणा नाही, सुधारणा नाही. म्हणजे आपलं जसं 1996, 97, 98, 99, 2001च्या टायमाला जसं आपलं महाराष्ट्र होतं त्याच्यापेक्षा वरची आहे ती, जुनी आहे ती एकदम लय महाग आहे ती अजून. हाय मस्त टेक्नॉलॉजी पुढे गेली ती, सगळं झाली, पण असं कुल्लड बिल्लड बनवते ती, शेंबूड बिंबूड बनवते ती, काय म्हणजे खीर ती आता त्याची इज्जत काढायला लागलोय बिनकामाचं. चांगलं आहे,
धरा
चांगली आहे खीर, असं नाही अन्न अन्नाला नाव ठेवायचं नाही.
माझ्यातर्फे धरा.
नीट खा, पोसून खा ती.
हा तुम्हाला द्यायली मी.
मला नको आता, बस. मी
धरा की.
मगाच खाल्लोय मी, मस्त भरपूर खाल्लोय. तू तू खा आता.
चव झाली आहे नाही.
ती असं असं करून चाटून चाटून काय की.
तुम्ही खावा ना.
मी कशाला आता? मला मग सगळं दिले असते तर मी माझी मी चाटून खाल्लो. मी धाब्यात हे तर सगळ्याबरोबर गेलो ना धाब्यात, मी चाटून सुद्धा आम करून खात असतो, पाक कळा घालत असतो तिथं.
म्हणजे तुम्हाला सगळे द्यायला पाहिजे होती.
ती येडवणी बघते ती माणसं मला.
तुम्हाला दुसरं काय येते का घालवण्याशिवाय?
कळा घालवल्यावर मुद्दाम करत असतो, लोक माझ्याकडे बघावं, ही कुठना प्राणी आला.
तर मेन पुरी बघाव का नाही हो? मग मेन म्हणजे पुरी बघायसाठी.
हाड आहे पोरी बघायला हिता असला अवतार घेतल्यावर का कोण बघते हे बघ केस कुणीकडं, त्या केसाचं नाही पत्त्या ना त्या दाढीचं पत्त्या नाही, त्या मिशाचं नावे आहे ती इथं मुसलमानाची नावे आहे ती.
हो हो. अहो इथली
मुसलमान कटिंग करते ती राव इथं सगळीच. असं आहे इथली मुसलमान.
त्यांना आता कठीण सुद्धा सांगा.
असं नाही, पण इथं कसं माहीत आहे का, जरा जातपात लई आहे इथं, असं आहे. अजून जुन्या पद्धती आपल्या तिकडल्यावर नाही, महाराष्ट्रामध्ये नाही तेवढं काय, पण इथं लई असं आहे. बघू बाकी असू दे आपलं तिकडं. ही खिरीवरनं विषय कुठं गेला आहे तिथं तिथं आई घालते तिकडं. आपल्याला काय करायचं आहे त्या जातीनं पातीनं, आपण आहे सगळं व्यवस्थित आहे, टेन्शन नाही.
असलं व्यवस्थित आहे.
तर काय अडकलं ही शेंबड नाही काय
शेंबूड अडकलंय.
शेंबड्या नागाची
शेंबूड अडकले.
मार खाते एका दिवशी.
तुम्हीच नाव काढताय सारखं.
चला भेटूया पुढच्या वेळी.
पहिल्यांदा नाव कुणी काढले?
ती खागे सगळं असं का माजलीच होय.
हा.
एवढं एवढं ठेवले अजून ह्यात. हे सगळं पुसून चाटून असा आम करून खायचं असतं, खाय नाही.
कुल्हाड फोडून खाऊ का मी इथं? हा, तुम्ही करा करा तुम्ही. खावा की मग तुम्ही. तुम्हाला का मारते का टोचतंय?
तू खा आता, उष्ट दे मला शेंबड्या नाकाची.
हा, उष्ट मग आधी कसलं खाल्ला हो तुम्ही मग?
कुठं उष्ट खाल्लं? उष्ट मी फोडली ती.
आधी आधी मी फोडलंय, तुम्हाला एक चमचा इथलं काढलेला दिसला नाही.
खाल्लीच नाहीस तू, मला माहित आहे.
हा. खाल्ले.
नाही.
खोटं बोलताय.
पळ. जाऊ द्या मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे असं शेंबडाची बेंबडाची व्हिडिओ निघत राहते ती, काय नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेंबूड करा, शेंबूड नाही, शेंबूड करा नाही, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
शेंबडाचे नाही, मी आता काढत नाही. लोक सुद्धा मला नाव ठेवतील उद्या.
आणि मग शेंबडीची व्हिडिओ बघायची असेल तर लाईक करा, शेअर करा.
आता पुढच्या व्हिडिओ मध्ये.